नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिर्डीत देशभरातील सर्व भिकारी फुकट जेवतात, या भिकाऱ्यांचं फुकट जेवण बंद करा असं म्हणत भाजप खासदार सुजय विखे पाटलांनी केलाय देशभरातील सर्व साईभक्तांचा जाहीर अपमान. देशभरातील सर्व साईभक्त भाजप खासदारांवर चिडले. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आहे म्हणे शिर्डीमध्ये देशभरातले भिकारी जमा होत आहेत. शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये फुकटचं जेवण्यासाठी देशभरातनं भिकारी जमा होत आहेत. शिर्डीमध्ये भिकाऱ्यांची जत्राच भरली आहे. अशा प्रकारची विधानं सुजय विखे पाटलाची काही वेळापूर्वी मी वृत्तवाहिन्यांवर पाहिली. तळपायची आग मस्तकात गेली. सुजय विखे पाटलाचा नगर जिल्ह्याशी संबंध, त्याने स्वतःला शिर्डीचा मालक सांगायचा प्रयत्न केलाय बहुतेक, शिर्डी देवस्थानचा मालक सांगायचा प्रयत्न केलाय बहुतेक. बघा ना, अनेक गोष्टी आहेत. आज तुम्हा सर्वांसमोर अनेक गोष्टी घेऊन येणार आहे इथे मी. शिर्डी देवस्थान आणि सुजय विखे हे काही तुम्ही मालकी हक्काने घेतलेलं नाहीये. शिर्डी देवस्थान साईबाबांचं देवस्थान आहे ते, आणि साईंच्या चरणी लीन होण्यासाठी जगभरातनं, मी देशभरातनं म्हणणार नाही, जगभरातनं लाखो नव्हे तर करोडो भाविक शिर्डीमध्ये येत असतात. ते तुमच्या मालकी हक्काच्या कुठल्या मंदिरामध्ये येत नाहीयेत. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, मुळात पहिली गोष्ट साईबाबांच्या भक्तांना भिकारी म्हणण्याची किंवा भिकारी म्हणण्याचा हा अधिकार सुजय विखे पाटलाला दिला कुणी? सगळ्यात पहिला प्रश्न की साईंच्या शिर्डीमध्ये आणि काय पुढे सारवासारवी करायचा प्रयत्न केला. अनेक वाहिन्यांवर आहे, तुम्ही जाऊन पहा, मी कुठलाही व्हिडिओ त्याचा इथे दाखवणार नाहीये. तुम्ही अनेक वृत्तवाहिन्यांवर वृत्त आलेलं आहे. सारवासारवी करताना काय म्हणतोय, जे शिर्डीचे स्थानिक नाहीत, ज्यांचा शिर्डीशी काही संबंध नाही, जे शिर्डीचे ग्रामस्थ देखील नाही, जे साईबाबांचे भक्त देखील नाही, अशी लोक शिर्डीमध्ये वाढू लागलेली आहेत. आणि त्या सगळ्यामधून शिर्डीमध्ये कदाचित कायदा सुव्यवस्थेचा किंवा अनेक गैरप्रसंग शिर्डीमध्ये घडत आहेत, त्या सगळ्यामध्ये यांचा हात येतोय. मग महिलांची सुरक्षा असेल, अनेक गोष्टी त्याने काढायचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांनी संबंध इकडून तिकडे जोडायचा प्रयत्न केला. खरं तर खरं तर लक्षात घ्या, ज्याच्या पोटाला दोन वेळचं जेवण्यासाठी शिर्डीत यावं लागतं त्या व्यक्ती खरं तर किती अशा गैरकृत्यांमध्ये येतील मला माहित नाही. तुम्ही व्यक्त व्हावं शिवसैनिकांनो, आपण सर्वांनी, सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त व्हावं इथे. ज्याच्या पोटाला दोन वेळचं जेवण मिळत नाही त्यासाठी समजा शिर्डीमध्ये किंवा शिर्डीकडे धाव घेतली असेल एखाद्याने, ती व्यक्ती महिलांच्या बाबतीत असेल किंवा एखाद्या सामाजिक सुरक्षेच्या बाबतीत असेल, या सगळ्यामध्ये किंवा एखाद्या गैरकृत्यामध्ये अशा व्यक्ती तुम्हाला दिसतील ज्यांच्या पोटाला दोन वेळचं जेवण मिळत नाही.
मला खरं तर नवल वाटतं ह्या माणसाच्या बुद्धीची कीव करावी तितकी कमी आहे. साईबाबांच्या भक्तांना भिकारी म्हणण्याचा हा जो प्रकार, लांछनास्पद प्रकार सुजय विखे पाटलाने केलेला आहे, या प्रकाराची खरं तर त्याने माफी मागावी. <coughs> अनेक गोष्टी आहेत तिथे. मला खरं तर अभिमान वाटतो शीख धर्माचा. खरं तर पहा, तुम्ही तुम्ही कुठेही कुठल्याही गुरुद्वारामध्ये जा, <coughs> अभिमानाने सांगावं असं वाटतं की कुठल्याही गुरुद्वारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला उपाशी पोटी जाता येणार नाही. तुम्हाला जेवायला म्हणजे जगभरात कुठेही जा, जेवायला तुम्हाला तुमच्या खिशात पैसे जरी नसतील ना, तुम्ही कुठल्याही गुरुद्वारामध्ये जायचं, तुम्हाला तिथे पोटभर जेवायला मिळणार. पोटभर सकाळपासून रात्रीपर्यंत लंगर चालू असतात. कधी मला कुणी असं म्हटलेलं आठवत नाही लंगर बंद करावेत, इकडून माणसं येत आहेत तिकडून माणसं येत आहेत, मला कधी असं कोणी म्हटलेलं आठवत नाही. आज तुम्ही पहा, अक्कलकोटला देखील सर्व भक्तांना मोफत प्रसाद आहे तिथे, अक्कलकोटला देखील. अशी अनेक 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 देवस्थान आहेत. हे काही एक वेगळं सांगायचं. आणि शिर्डीचं हे देवस्थान हे साईबाबांचं देवस्थान आहे. आणि साईबाबांचं काय होतं बोल, त्यांचे सबका मालिक एक, सबका मालिक एक, श्रद्धा सबुरीचे बोल होते. आणि साईंचा तो भंडारा तुम्ही पाहिला असाल. आज साईंचे भंडारे सगळीकडे, विशेष महाराष्ट्रात तुम्ही पाहत असाल साईंचा भंडारा ठेवला जातो. आज साईंची तुम्ही जी चित्र पाहत असाल साईबाबांची, साईबाबा हाताने ते जेवण बनवतात, हात घालून ते जेवण बनवत आहेत. अशा प्रकारचे अनेक फोटो तुम्ही पाहिले असतील. याचा अर्थ तुम्हाला कळतो, अन्नदान, रक्तदान, अन्नदान ही जगातली सर्वोच्च दानं मानली जातात, सर्वोच्च अन्नदान. आणि मुळात पहिली गोष्ट सुजय विखे पाटलाने ते बोलता बोलता सांगितलं, त्यांच्या आज्याचं, वडिलांचं, सगळ्यांचं नाव घेतलं. राधाकृष्ण विखे पाटलांनी कशा प्रकारे जमीन दिली होती, म्हणजे दिलेली जमीन काढून दाखवण्याचं पातक सुद्धा सुजय विखे पाटलांनी तिथे केलेलं आहे. अहो, तुमच्या जमिनी सकट, तुमच्या खानदानाच्या जमिनी सकट त्या सगळ्या जमिनींचा मोल देऊन त्या जमिनी घेण्याची दानत शिर्डी संस्थांमध्ये आहे. तुम्ही शिर्डी संस्थांना असंच काही समजू नका. तुम्ही तुमच्या दिलेल्या जमिनी काढून दाखवायचा प्रयत्न केला तिथे. आणि म्हणतोय काय हा, शंभर कोटीचं तिथे एक स्टेडियम झालं पाहिजे, त्या स्टेडियममध्ये सर्वसामान्य जण येऊन खेळणार आहेत. बरं, साई संस्थांच्या पैशाचा आणि तुझ्या स्टेडियमचा संबंध तो काय राहिला? साई संस्थांचा पैसा आहे तो. बरं, आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, साई संस्थांच्या त्या अन्नछत्रामध्ये तुम्ही पाहिला असाल, अन्नदाते त्यासाठी म्हणजे प्रत्येक दिवस हा एक ठरलेला असतो आणि त्याच्यासाठी तुम्ही वेटिंगवर असाल. जर तुम्हाला एका दिवसाचं किंवा काही लोकांचं, विशिष्ट लोकांचं जरी अन्नदान करायचं असेल ना, त्यासाठी तुम्हाला वर्ष वर्ष दोन दोन वर्षाची वेटिंग आहे. म्हणजे तुम्हाला अन्नदान जरी करायचंय तरी तुम्हाला त्याची तारीख मिळत नाही तिथे. इतके अन्नदाते वेटिंगमध्ये आहेत. मग तुम्ही मला सांगा, ज्याचा बोजा खरं तर साई संस्थांवर सुद्धा पडत नाही, ज्याचा बोजा तुमच्या घरावर पडत नाही, सुजय विखे पाटलाच्या घरातून जेवण म्हणून येत नाही, किंवा सुजय विखे पाटलाच्या घरामध्ये जेवण्यासाठी लोक येत नाहीत, तिथे सुजय विखे पाटलाने आपल्या अकलेचे तारे का तोडावेत? एवढंच तुम्हाला स्वस्ताईचं, एवढंच तुम्हाला सगळ्या गोष्टीचं वाटत असेल, सुजय विखे पाटलांनी आपल्या शिक्षण संस्थांमध्ये आपल्या आजोबांच्या कुणाच्याही नावाने ज्या शिक्षण संस्था असतील त्यामध्ये डोनेशन घेऊ नयेत. जसं समजा मेडिकल कॉलेज असेल तर मेडिकल कॉलेजमध्ये काही एक रुपयाचं डोनेशन घेऊ नये, द्यावेत ना, फुकट ऍडमिशन द्यावेत, पाहूयात ना. तुम्ही मगाशी त्या वृत्तामध्ये मी तेही पाहिलं की आपल्या विद्यार्थ्यांचा विषय मांडायचा प्रयत्न केला, माझ्या इकडच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देता येईल, जरा द्या आपल्या संस्थांमध्ये मोफत शिक्षण. आज तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो, ज्या ज्या वेळेस शिर्डीत जाणं होतं, म्हणजे आपण स्वतः, आपण तर सर्वसामान्य, पण करोडपती सुद्धा असलेली माणसं, करोडपती असलेली माणसं इथे तिथे न जेवता शिर्डी साईबाबाच्या त्या भोजनालयामध्ये जाऊन जेवतात, त्याला प्रसाद म्हणून ते ग्रहण केलं जातं, प्रसाद म्हणून. आजही साईबाबा, आणि हे म्हणतात अन्न वाया जातं, अरे कित्येक जण विचार करतात त्या थाळीमध्ये एक कण सुद्धा राहू नये. याचं कारण सांगतो, कारण साईबाबांचा तो प्रसाद मानला जातो. भावनिक असतात लोक, भावनिक असतात. प्रत्येक गोष्ट लहान मुलांकडनं थोडंफार शिल्लक वगैरे राहत असेल, काही जे काही असेल कारण, पण ते अन्न फुकट गेल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया कराव्या लागतात. शिर्डीमध्ये कचऱ्याचा फार मोठा फूट मोठी समस्या आहे, कचऱ्याची समस्या आणि साईबाबांचा उरलेला, साईबाबांच्या अन्नछत्रातलं उरलेलं अन्न याची तुलना करणाऱ्या हे सुजय विखे पाटलांच्या मला बुद्धीची कीव येते. पक्ष त्यांच्यावर, त्यांची त्यांचा पक्ष काय कारवाई करेल मला माहित नाही, त्यांचा पक्ष मला चांगलाच माहिती आहे. कमळी या सगळ्याकडे दुर्लक्ष करणार, कारण कमळीचा माणूस आहे. तेच जर दुसऱ्या कुणाचं वक्तव्य असतं तर कमळीने आतापर्यंत हाहाकार करून टाकला असता. कोण त्यांच्या आध्यात्मिक विध्यात्मिक सेलचे कोणी चेले चपाटे असते त्यांनी आतापर्यंत <clears throat> सगळ्या मीडियांवर मुलाखती चालू केल्या असत्या. पण ह्या सगळ्याकडे कोणीही आता लक्ष देणार नाही, कारण कमळीचा विषय आहे. बघा काय म्हणतात, मी यांची विधानं सांगतो. अख्खा देश इथे येऊन फुकट जेवतोय, महाराष्ट्रात विशेषतः शिर्डीत भिकारी गोळे झालेले आहेत. <clears throat> शिर्डीची अर्थव्यवस्था बिघडते. अर्थव्यवस्था म्हणजे काय हो शिर्डीची? शिर्डी शिर्डीची अर्थव्यवस्था शिर्डी संस्थान बघताय ना, तुमचा काय संबंध आहे याच्याशी? बरं, शिर्डीच्या अर्थव्यवस्थेमध्ये स्टेडियम कुठून आलं? ज्यावेळेस भक्त, ज्यावेळेस तुम्ही करोडो करोडोंचं दान ज्यावेळेस पाहता, मला वाटतं दोन हजार चोवीसचा आकडा मला माहित नाही, पण जवळपास हजार एक कोटींच्या आसपासचं शिर्डी संस्थांना आलेलं दान आहे. आणि आलेलं दान भक्तांच्या जेवणामध्ये त्याचा काही जर हिस्सा जात असेल तर ह्यांच्या पोटात दुखायचं कारण काय? नेमकी कुणाची सुपारी वाजवायची आहे मग? या नेमक्या सुपाऱ्या कुठून आल्या? कुठून हा जेवणाचा विषय आला? तुमचा स्वतःचा धंदा बसला का? विचार करा ना ह्या सगळ्या गोष्टींचा. अचानक ही वाक्य म्हणतात पंचवीस रुपये थाळी मागे पंचवीस रुपये चार्ज करायला पाहिजे, म्हणजे अन्न फुकट नसावं, त्याला नाममात्र का होईना पैसे असावेत, नाममात्र पैसे अन्नाला असावेत, हे ठरवणारे तुम्ही कोण?
आजवर म्हणजे आज जवळपास <clears throat> कित्येक वर्षांपासून शिर्डीमध्ये हे चालू आहे. आजच तुम्हाला या सगळ्या गोष्टी का बोलाव्याशा वाटल्या? नेमकं ह्या स्टेडियमच्या मागचं गौड बंगाल काय आहे? मग ते तुम्हाला स्टेडियम बांधायचंय, हे स्टेडियम कुणाची भविष्य उज्ज्वल करणार आहे? या स्टेडियममध्ये कुणाची मुलं येऊन खेळणार आहेत? संस्थांना तुम्ही सांगताय, संस्थांना स्टेडियमचे धडे देताय, हे संस्थांच्या मार-, संस्थांच्या मार्फत तुम्हाला स्टेडियम बांधायचंय शिर्डीमध्ये. अनेक गोष्टी आहेत. हे सगळे भक्त मगाशीच सांगितलं, तुमच्या घरात जेवायला येत नाहीत, हे शिर्डीत साईबाबांसाठी येत असतात आणि देशभरात नाही येत असतात. तुमच्या पैशातून जर जेवायला आले असतील, तुमच्या पैशातून जेवायला घातलं असतं, तुमचं हे बोलणं मी समजू शकलो असतो. आणि ज्यांनी रेमडेसिवीर सारख्या, तुम्हाला रेमडेसिवीरचे आणि सुजय विखेंचे प्रकरण जर माहीत नसतील तर जरा जा सोशल मीडियावर पहा, अनेक प्रकरणं दिसतील. रेमडेसिवीर सुजय विखे टाका फक्त, तुम्हाला सगळं कळेल. यांनी शिकवावं आपल्याला, यांनी सांगावं शिर्डीमध्ये काय केलं पाहिजे ते. आपल्या संस्थांमध्ये आपण किती बिना डोनेशनची ऍडमिशन करतो त्याचा आकडा सगळ्यात समा-, सगळ्यांपुढे द्यावा. मंदिराचा पैसा हा मंदिर प्रशासन ठरवेल, भक्तांमधून आलेला पैसा हा भक्तांमध्येच जायला हवा, या लोकांच्या कमेंट्स आहेत. भक्तांमधून आलेला पैसा, शंभर कोटीचं स्टेडियम हे सर्वसामान्यांसाठी तुम्ही बांधणार नाही आहात आणि याच्यावर आंदोलन करणार आहेत म्हणे, आम्ही आंदोलन करू ह्यासाठी. करा आंदोलन, बघूयात ना भाजपची नेमकी भूमिका याच्यावर काय आहे. म्हणे पंचवीस ते तीस रुपये चार्ज करायचा आहे. ते आपण मला एक सांगा ना, एक फक्त दोन वेळच्या जेवणासाठी आपलं घरदार सोडून कोणी शिर्डीमध्ये येईल का? का शिर्डीत म्हणजे दोन वेळचं जेवण मिळतं म्हणून शिर्डीत येऊन स्थायिक झाले म्हणतोय हा, स्थायिक झाले. अरे जे का रंजले गांजले त्यांची म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा, साधू तो तेथेची ओळखावा. विचार करा ना ह्या सगळ्या गोष्टी. आपण कुठल्या संस्कृतीतून आहोत, या महाराष्ट्राची संस्कृती काय आहे आणि आपण हे काय गोष्टी करतोय. आज देशभरात याची न्यूज होणार आहे, देशभरात हे सगळं ऐकवलं जाणार आहे. शिर्डीमध्ये भिकारी जमा झालेत म्हणे. आज देशभरात इतकी इतकी मंदिरं आहेत, पण कधी असलं वृत्त आलं नव्हतं. जेवण जेवण काढणारं वृत्त कधी आ-, आलं नव्हतं. आणि मुळात अन्नदान मी मगाशीही सांगितलं, प्रशासन म्हणजे प-, कितीतरी अन्नदाते आहेत. तुम्ही मला वाटतं मालढोण नाक्यावरचं बायजामा ट्रस्ट देखील आहे. मालढोण नाक्यावर मला वाटतं रामनवमीला तुम्ही पहा लाखो लोक तिथे जेवतात मालढोणला, तिथेच शिर्डीच्या आसपास बायजामा ट्रस्ट. म्हणजे मग हे सगळ्यांनी काय करायचं? आपण भक्तांना भिकारी म्हणून मोकळं व्हायचं? मला खरं तर नवल वाटतं अजूनही भारतीय जनता पक्षाची याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. हे फुकट जेवणाच्या गोष्टी करतात. मला खरं तर यांनी एक सांगावं, आपण स्वतः किती वेळा शिर्डीमध्ये <clears throat> जेवला आहात, किती वेळा शिर्डीमध्ये जेवला, असं छातीवर हात ठेवून सांगायचं, शिर्डीत मी एवढ्या वेळा जेवलेलो आहे. आपण स्वतः कधी शिर्डीतला प्रसाद घेतला आहात का? मी मगाशी का म्हटलं गुरुद्वाराचं उदाहरण मी का दिलं, कारण गुरुद्वारांमध्ये सकाळ संध्याकाळ त्यांच्या त्या त्यांच्या त्या, अ, काय म्हणायचं, स्वयंपाकगृह म्हणा, काय मला ते त्यांचा शब्द नाही माहिती, पण स्वयंपाकगृह आपण गृह आपण म्हणूयात, थांबलेली नसतात, अहोरात्र चालू असतात. आणि जगभरामध्ये, जगभरामध्ये, मी म्हणणार नाही फक्त महाराष्ट्रात असेल, पंजाबात असेल किंवा जिकडे जिकडे देशभरात गुरुद्वारे आहेत सगळीकडे अहोरात्र चालू असतं. कित्येक मंदिरं आहेत, कित्येक. मी अक्कलकोटचं मगाशी उदाहरण दिलं तुम्हाला. मोफत प्रसाद असतो आणि हा प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. ह्यांना हे कुणी सांगावं? ह्यांनी खरं तर माफी मागितली पाहिजे. म्हणजे बाहेरचे लोक जेवण्यासाठी इथे येतात. आता मला एक सांगा, ह्यांची जर V I P V I P V I P गोष्टी जर बंद केल्या ना, ह्यांच्या ह्यांच्या फिरण्यामध्ये, या मंत्र्यांच्या पुढे मागे दहा गाड्या, मागे दहा गाड्या, ह्यांच्यासाठी तो वेगळा लवाजमा सगळा, ह्या सगळ्याचे हे सगळे जर बंद केले ना तर शिर्डीतलं जेवण कुणा अन्नदात्याला ते अन्नदात्यालाही तिथे यावं लागणार नाही, एवढा पैसा तिथे जाईल. करा आमदार खासदारांचे कप सगळे पेन्शन बंद करून टाका. काय गरज काय? मी मी तो म्हणतो काय गरज आहे मग? तुम्हाला गरीबाचं जेवण दिसत असेल तर काय गरज आहे आमदार खासदारांच्या ह्या पैशाची? शिर्डीत करोडोंचा मालकही तिथे प्रसादालयात जेवतो आणि प्रसाद म्हणून ते ग्रहण करत असतो. प्रसादाला चार्ज लावा म्हणणारा सुजय विखे यात्रा कर लावणाऱ्या औरंगजेबापेक्षा मला कमी दिसत नाही. आठवतंय तुम्हाला यात्रा कर? हिंदूंना यात्रेवर कर लावले जायचे त्यावेळेस, म्हणजे कर म्हणण्यापेक्षा तो एक करच म्हणता येईल, तो महसूल वाप महसूल वाढवण्यासाठी त्यावेळेस मुघलांच्या काळात लावला जायचा यात्रा कर. हे जेवणाला पैसे लावण्याचे ह्यांच्या डोक्यात कुठलीही सुपीक कल्पना आली मला माहित नाही. सरकारकडून घ्या ना तुम्हाला काय पाहिजे ते. तुमचं स्टेडियम तुम्ही सरकारकडनं घ्या, त्यांच्याकडनं घ्या बांधून. तुम्हाला मंदिराचं जेवण काढण्याची गरज काय आणि तुम्हाला त्याचा अधिकार कुणी दिला? पहिली गोष्ट. खरं तर मंदिर प्रशासनाने देखील या सर्वांवर खुलासा करायला पाहिजे. आजोबांच्या नावाने ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये सगळे हे तुम्ही करा, तिकडे मोफत आम्हाला दाखवा, आम्ही एवढ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण किंवा आमच्या शाळेत सबंध शिक्षणच मोफत होतंय, दाखवावं, ह्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या. सुजय विखे पाटलाच्या या सबंध विधानाचं निषेध करावा तितका थोडा आहे.